आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवतोय. ते इथे बघा, मी शिमला मिरची घेतली, पाव किलो आहे, अशी कापून घेतलेली आहे. त्यानंतर टोमॅटो घेतले कापून एक मोठा आणि कांदा घेतला एक मोठा कापून, कोथिंबीर घेतली खुडून. आता आपण कढई ठेवलेली आहे आणि बटाटे घेतलेत मी असे लहान आकारामध्ये कापून, 2 आहेत. तर आता मी तेल ओतून घेत आहे कढईमध्ये. तर 2 पळी तेल ओतून घेतलेलं आहे. तर बघा, तेल हे छान आता गरम झाले. हे जे बटाटे आहेत हे मी तेलामध्ये थोडेसे असे फ्राय करून घेणार आहे, थोडेसे तळून घेणार आहे, कारण बटाट्यांना शिजायला वेळ लागतो आणि आपण या भाजीमध्ये पाणी टाकणार नाही आहोत, म्हणून मी बटाटे पहिले तळून घेत आहे. तर बघा, छान असे तळून झालेले आहेत. आता हे बटाटे आहेत ते मी एका डिशमध्ये काढून घेते पहिले. तर आज थोडासा माझा आवाज बसलेला आहे, त्यामुळे आवाज बरोबर येत नाही आहे. आज त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकायची आहे फोडणीला. त्यानंतर थोडंसं जिरं, म्हणजे पाव चमचा मोहरी घेतले आणि पाव चमच्यापेक्षा थोडी कमी जिरं घेतलेलं आहे. आता कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपण छान असा परतवून घ्यायचा, मऊ करून घ्यायचा आहे. तर बघा, कांदा छान मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये मी टोमॅटो पण टाकून घेत आहे आणि कांदा टोमॅटो आपण छान आता परतवून घेऊया. तर बघा, कांदा टोमॅटो पण छान परतून झालेला आहे. बघा, पाहू शकता तुम्ही, छान आता परतून झाले. आता आपण यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी आलं लसूण घेतले बघा वाटून, ते 1 चम्मच टाकलेला आहे, 1 चम्मचपेक्षा कमी आहे थोडं. आता इथे आपण लाल तिखट असतं ते घेतले बघा, अर्धा चम्मच. मसाले आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत. धना जिरा पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला पाव चम्मच आणि हळद घेतले पाव चम्मच. आता हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत, छान म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि गॅस बारीक करायचा आहे. आता मसाले आपण तेलात परतून घेतलेत कांदा टोमॅटोबरोबर. आता आपण ही शिमला मिरची टाकून घ्यायची आहे आणि शिमला मिरची शिजायला वेळ लागत नाही आहे, ही वाफेवर पण छान शिजल्या जाते. आता मसाल्याबरोबर आपण शिमला मिरची हे सर्व एकजीव करून घ्यायचे.
छान असं आपण मिक्स करून घेतले बघा. आता आपण यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, पण ते शूट झालेलं नाही आहे. तर छान हे मिक्स करून झालेलं आहे, मीठ टाकून पण घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जे बटाटे आहेत आपण तळून घेतलेले फ्राय करून हे टाकायचे आहेत आणि हे पण आता आपण मिक्स करून घेऊया. असं थोड्या थोड्या वेळाने मी हे मिक्स करत गेले, परतवत गेलेली होती. आता कोथिंबीर टाकली आहे भरपूर अशी. आता छान हे कोथिंबीर वगैरे मिक्स झालेली आहे. आता आपण याची एक वाफ काढायची आहे. गॅस बारीक करायचा आहे. एक 3 ते 4 मिनटं आपण बारीक गॅसवरती भाजी होऊ द्यायची आहे. खूप छान लागते मैत्रिणींनो ही भाजी. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. तर बघा 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि भाजी खूप छान झाले. बटाटे छान शिजले गेलेले आहेत, बघू शकता. आता यामध्ये मी शेंगदाणे जे वाटलेले आहेत, माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट तयारच आहे, तर 2 ते 3 चम्मच मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही इथे बेसनसुद्धा टाकू शकता. जर बेसन टाकायचं असेल तर बेसन थोडंसं तव्यावर भाजून आणि मग टाकायचं, मग भाजी भारी लागते. पण मी ह्यावेळेस शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी केलेली आहे. खूप छान लागते भाजी, नक्की बनवा. आता ह्याची एक वाफ परत काढायची आहे. खाली एखाद मिनटासाठी मी झाकण ठेवणार आहे आणि 1 मिनटं झाला का, 1 मिनटं झालेला आहे. आता आपण ताट काढून घेऊया. तर पाहू शकता मस्त अशी शिमला मिरची आणि बटाट्याची सुकी भाजी आपली तयार आहे. आता तुम्हाला एक मी दाखवत आहे, एकदम जवळून दाखवत आहे. बघा छान झालेली आहे भाजी. आता तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते. खूप छान झाले. जर अशी तुम्ही भाजी केलीत ना तर ताटामध्ये भाजी राहणार नाही, पुसूनपासून भाजी खाल्ल्या जाईल. तर चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.